सुटला सुटला या मदरातला सेमी सहा सुटला आणि सहाव्या सीमित लढा चालवले कशा गाड्या पळत कशा गाड्या सेमी भाडाल या मदरातला सहा बोलतोय अरे अतिशय सुंदर अशी गाडी बोलतो निकाल सांगा सांगा निकाल सांगा परदूशी पंच निकाल सांगा हो मैदान कोरळकर आणि निकाल पंच आत्ताचा निकाल देऊ सेमीफायनल सहाचा निकाल सहाचा निकाल आज क्रमांका पाच व धावली गाडी नासाहेब प्रसन मोहिल शुमार सुचगाव या गाडीचा एक नंबर विजयबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्यावर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाली मोहिल शे तुम्हाला सुचगाव सुचगावकरांचा या ठिकाणी बकासोर आणि त्यांच्या सोबत पाला रणजीत सर कैलासवासी रणजित सर निंबाकर फलटाण फलटणकरांच रन मशीन सर्जा अशी गाडी पळवली